नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आतून जाळीदार व वरून खमंग होणारी गोल कांदा भजी बनवूया. ही भजी बनवण्यासाठी वेगळी पद्धत वापरली आहे, त्यामुळे ती खूपच जास्त जाळीदार व खमंग झाली आहेत. गोल कांदा भजी बनवण्यासाठी बोलमध्ये 2 कप चाळलेले बेसन पीठ घेतले आहे. ह्यात थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. ह्या भजीला पीठ जास्त लागते. पीठ चाळल्यामुळे आणि पाणी थोडे घातल्यामुळे पिठात गुठळ्या होत नाहीत. आपण पिठात इतर साहित्य नंतर घालणार आहोत. अशा पद्धतीने पीठ घट्ट भिजवून घेतले आहे. पातळ करू नये. पातळ केले तर भजी तेलकट होतात. इथे आपण एक वेगळी स्टेप करणार आहोत. पीठ 2 ते 3 मिनिटे फेटून घेऊया. हे एकाच दिशेने फेटावे. फेटल्यामुळे भजी मऊ व जाळीदार होतात, छान फुलतात. त्यामुळे ही स्टेप नक्की करा. पीठ चिकट असल्यामुळे सुरुवातीला फेटायला थोडे कठीण जात आहे. 3 मिनिटे झाली आहेत. पिठाचा रंग बदलला आहे, हलके झाले आहे, फुलले आहे. आता पिठात इतर साहित्य घालूया. बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा कांदा, ठेचलेला लसूण 7 ते 8 पाकळ्या, कापलेल्या हिरव्या मिरच्या 5 ते 6. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जाडसर वाटलेले धने 1 मोठा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, अर्धा छोटा चमचा ओवा कुस्करून घालूया. ओव्यामुळे पचन छान होते. बेसन पिठामुळे ओवा घातलाच पाहिजे. स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर. ह्या भजीत कोथिंबीर व कांदा जास्त घालावा, चव छान येते. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. 1 मोठा चमचा गरम तेल, त्यात पाव छोटा चमचा हिंग हे पिठात घालूया. ह्यामुळे भजीला हिंगाची खूप छान अशी खमंग चव येते. चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करूया. नैवेद्यासाठी भजी बनवायची असेल तर कांद्याऐवजी कापलेला कोबी घालावा, त्याने भजी चवीला खूप छान होतात. नैवेद्यासाठी लसूणही घालू नये. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स केले, आता हाताने व्यवस्थित मिक्स करूया. साहित्य घातल्यामुळे मिश्रण थोडे सैल झाले आहे. मिश्रणाचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. मिक्स झाले आहे. कढईत तेल गरम केले आहे. 4 ते 5 मिरच्या मध्ये कापल्या आहेत, त्यामुळे त्या तेलात फुटणार नाहीत. सुरुवातीलाच मिरची तेलात तळल्यामुळे मिरचीचा फ्लेवर तेलात उतरतो व भजीला खूप छान चव येते. मिरच्या तळल्या आहेत, काढून घेऊया. त्यावर थोडेसे मीठ नक्की घाला, त्यामुळे मिरच्या खायला छान लागतात.
आता पिठात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा, त्यावर लिंबाचा रस. ह्यामुळे बेकिंग सोडा ॲक्टिवेट होतो आणि भजी जाळीदार होतात. ह्यात लिंबाच्या 2 बिया पडल्या आहेत, त्या काढून घेऊया. लिंबाच्या रसाऐवजी 1 चमचा पाणी बेकिंग सोड्यावर घालू शकता. कांदा भजीसाठी पीठ तयार आहे. गरम तेलात गोल आकारात भजी सोडूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. मिडियम फ्लेमवर भजी आतपर्यंत तळतात, कच्ची राहत नाही. हाताने भजी सोडता येत नसेल तर चमच्याने सोडू शकता. भजी वर आली आहेत. आता दुसऱ्या बाजूने उलटूया आणि सर्व बाजूंनी सोनेरी रंगावर तळून घेऊया. पीठ पातळ केले तर भजी गोल होत नाहीत. भजी सोनेरी रंगावर तळली आहेत, जाळीदार झाली आहेत. ही दुप्पट फुगली आहेत. काढून घेऊया. एक भजी खाऊन बघावी. तिखट मीठ कमी असेल तर तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. सर्व भजी ह्या पद्धतीनेच तळून घेऊया. आता भजीबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर अर्धा कप, ही स्वच्छ धुवून घेतली आहे. धुतलेला पुदिना 10 ते 12 पाने, हिरवी मिरची 1, आले अर्धा इंच, लसूण 3 ते 4 पाकळ्या, 1 मोठा चमचा फुटाणा डाळ, पाव छोटा चमचा जिरे, दही 2 मोठे चमचे, दह्याऐवजी लिंबू घातले तरीही चालेल, पाव छोटा चमचा काळं मीठ, चवीनुसार मीठ, थोडेसे पाणी. बारीक पेस्ट करूया. चटपटीत हिरवी चटणी तयार आहे. ह्या चटणीबरोबर भजी खायला खूप छान लागतात. ही बनवायला खूपच कमी वेळ लागतो. रंग मस्त असा हिरवागार आला आहे. चटणीचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. भजीबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. घरातील साहित्यात आपण खूप छान भजी बनवली आहेत. एक तोडून बघूया. आतून खूपच जाळीदार झाली आहेत, मौसूद झाली आहेत. तयार आहे जाळीदार गोल कांदा भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.